या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी, M T S, B T S, Manthan, Shreya, I am winner या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण वर्णमाला हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका बुद्धिमत्ता चाचणी, त्यामध्ये आपण वर्णमाला हा घटक अभ्यासणार आहोत. तर पहा, या ठिकाणी काय दिलेलं आहे, दिलेल्या वर्णमालेत मधल्या वर्णाला एक क्रमांकापासून मोजल्यास न हे वर्ण कितव्या क्रमांकावर येईल. तर पहा, आता दिलेल्या वर्णमालेत वर्णमाला कुठं आहे, तर इथं दिलेली आहे. हो काही हे वर्णमाला कुठं दिलेली आहे, या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी काय म्हणतंय प्रश्न व्यवस्थित पहा. वर्णमालेत मधल्या वर्णाला मध्यभागी असलेला, मधल्या म्हणजे मध्यभागी, एकूण वर्ण किती आहेत, एक दोन तीन चार पाच, हे पाच पाचचे गट आहेत, हे पाच, हे पाच, हे पाच आणि हे पाच. आता ह्या पाच किती झाले, पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा आणि पाच वीस आणि पाच पंचवीस. किती वर्ण झाले, पंचवीस वर्ण झाले, बरोबर आहे. मग आता पंचवीस वर्ण झाल्याच्या नंतर मधला वर्ण कोणतं येईल, वर्ण म्हणजे अक्षर. इथं काय दिले, क ख ग घ य, च छ ज झ त्र, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म, असे एकूण पंचवीस अक्षर किंवा वर्ण दिलेत. त्याला आपण मराठीच्या व्याकरणामध्ये वर्ण म्हणतो.
मग आता काय करायचं? मधले हे पाच गेले, हे पाच, इकडले दहा गेले, इकडले दहा गेले. आता हे दोन घ्या, इकडी बारा, इकडी दोन, म्हणजे या ठिकाणी हे ड जे आहे हे मध्यभागी येऊ लागले. हे ड काय आहे? मध्यभागी येऊ लागले, बरोबर आहे. मग हे पहा, या ड ला मधल्या वर्णाला एक, ह्या ड ला जर एक दिलं, न हे वर्ण कितव्या? मग आता ड झाल्यावर काय आहे इथं? ढ, न, त, थ, द, ध आणि न. मग ह्याला एक क्रमांक दिल्यास न कितव्या क्रमांकावर येते? हे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. कितव्या क्रमांकावर येऊ लागले न? आठव्या क्रमांकावर येऊ लागले. मध्यभागी असलेल्या वर्णाला एक क्रमांक द्यायचे, म्हणजे मध्यभागी कोणते येऊ लागले? हे दहा गेले, अकरा, बारा, इकडे बारा गेले, हे इकडे हे दोन आणि हे दहा, इकडे बारा गेले. मग मध्यभागी कोणते येऊ लागले? ड येऊ लागले. मग ड ला जर एक क्रमांक दिला तर न पहा, हे ड ला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, म्हणजे कोणत्या क्रमांकावर येऊ लागले न? आठव्या क्रमांकावर. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक दोन. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पिंगळे, तांबे, सप्ताळ, लोंगरे, गोधे, श्रावणी पवार, तांबे, बडे, गुळवे, ब्रिंगल, स्वाती मदने, खोमने. छान, व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न पाहू. असंच पुढचा प्रश्न काय आहे आपल्यासाठी? दिलेल्या वर्णमालेत उजवीकडून पंधरावे वर्ण कोणते? आता पहा, या ठिकाणी ही उजवी बाजू आहे, ही कोणती बाजू आहे? उजवी. आणि ही कोणती आहे? डावी. मग आता उजवीकडून पंधरावे, उजवीकडून काय दिले त्यानं? म, भ, ब, फ आणि प. हे प, फ, ब, भ, म हे पाच झाले. त्यानंतर हे त, थ, द, ध आणि हे न हे पाच झाले. आपल्याला पंधरावे म्हणले. मग ट, ठ, ड, ढ, न. आता मोजा पंधरावे. हे पाच आणि हे पाच दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. पंधरावे कोणते अक्षर येऊ लागले हो? तर पंधरावे ट अक्षर येऊ लागले. पर्याय क्रमांक तीन. पंधरावे कोणते अक्षर येऊ लागले? ट हे अक्षर येऊ लागले. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल.
वरद, पिंगळे, स्वाती, लंगोरे, बिराजदार, निकम, मदने, सुलभा, खोमने, अनुजा, सपाते, श्रीदेवी, बडे, ब्रिंगल. छान, व्हेरी गुड. रेवगडे, सर मी आता पाचवीला आहे, सर मी नवोदयला वेटिंगला आहे, माझा नंबर लागू शकतो का? चला, तसे जर तुम्हाला गुण असतील तर तुम्ही लागू शकता. कोळी, क्षीरसागर आलं, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. का आहे प्रश्न क्रमांक तीन आपल्यासाठी? दिलेल्या वर्णमालेमध्ये ग च्या पुढील नववे अक्षर कोणते? पहा, आता आपल्याला ग च्या पुढचे नववे अक्षर पाहायचे. काय करायचे? दिलेल्या वर्णमालेत ग च्या पुढचे नववे अक्षर कोणते? तर या वर्णमालेमध्ये ग कुठं आहे हो? हो का इथं आहे. त्याच्यानंतर काय हे ग, घ आणि य, त्याच्यानंतर च, छ, ज, झ, त्र, त्याच्यानंतर ट, ठ, ड, ढ आणि न. आता पहा, नववे अक्षर म्हणतंय ग च्या पुढील एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. पुढचे म्हणले की इथून हे घ ला एक, हे दोन, तीन, हे चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. कोणते येऊ लागले न? नववे अक्षर कोणते येऊ लागले? ठ येऊ लागले. पर्यायात आहे का ठ? आहे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक एक, ठ हे अक्षर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, ल लंगोरे, मदने, वावरे, पिंगळे, खोमने, सुलभा, कोकाटे, बडे, कोळी, सपाते, निकम, श्रीदेवी, सुलभा, लांडगे, ब्रिंगल. चला सुलभा, लय लढ लावलालीस तू. बिराजदार, कोळी. आलं का लक्षात? चला, समजतंय का हे मला? यस नो काहीतरी हो म्हणा, नाही म्हणा. समजत नसेल तर परत सांगेन मी तुम्हाला. आपण एवढा वेळ घालून तासिका तुम्ही करत आहात, मी माझा वेळ देऊन तासिका घेतोय, तर हे कशासाठी? तुम्हाला समजणं महत्त्वाचं आहे. आलं का लक्षात? चला, पिंगळे म्हणतो हो. चला, मदने यस, चला छान समजतंय. पुढचा प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न थोडासा मोठा आहे, अवघड नाही. प्रश्न कसा आहे? मोठा आहे. काय म्हणतंय? दिलेल्या वर्णमालेतील वीसवे क्रमांकाचे वर्ण व सतराव्या क्रमांकाचे वर्ण घेऊन एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. तयार झालेल्या शब्दातील वस्तू कोठे घालतात? पहा प्रश्न काय म्हणले, एकाच प्रश्नात दोन तीन प्रश्न विचारले. आपण अगोदर एक एक प्रश्न पाहायचा. काय म्हणायचं, काय पाहायचं? दिलेल्या वर्णमालेतील वीसव्या क्रमांकाचे वर्ण. आता वीसव्या क्रमांकाचे पहा, हे पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. काय आलं वीसवं? न आलं. हे वीस क्रमांकाचं काय आलं? न आलं. पुढं काय म्हणतंय? सतराव्या क्रमांकाचे वर्ण. आता सतराव्या क्रमांकाचे वर्ण काय आहे? पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा, सोळा, सतरा. सतराव्या क्रमांकाचे वर्ण काय आलं? थ. मग पुढं काय म्हणतंय? आपण वीसव्या क्रमांकाचं अक्षर घेतलं न, सतराव्या क्रमांकाचं घेतलं थ. एक अर्थपूर्ण शब्द. आता ह्याच्यापासून एक शब्द तयार होते. काय होते? न थ हा शब्द तयार होते. मग एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. हा झाला. काय झाला? नथ झाला. तयार झालेल्या शब्दातील वस्तू ही नथ कशी असते? व नथ अशी गोल असते ना, आता ते मला काढता येणार नाही, पण ती नथ कशी असते? गोल असते. आणि वस्तू कोठे घालतात? ही ही वस्तू कोठे घालतात? नथ ही वस्तू कोठे घालतात? चला मदने, व्हेरी गुड. लंगोरे, तांबे, वावरे, श्रीदेवी नाही, दोन नंबर येत नाही. स्वरा, बिरजे. नथ नाकात घालतात, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन कसं येईल? सप्ताह. आता नथ नाकात घालतात म्हणलास म्हणजे ती वस्तू कोठे घालतात? तर नाकामध्ये. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येते. उत्तर काय येते? पर्याय क्रमांक तीन, नथ ही नाकामध्ये घातली जाते, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. आलं का लक्षात? समजला का प्रश्न? शब्द तयार करायचे या न पासून आणि थ पासून अर्थपूर्ण तयार केला, कोणता? नथ झाला. मग या नथ कुठे घालतात? ही नथ कानात घालतात का नाकात घालतात का डोळ्यात घालतात? तर नाकामध्ये घालतात नथ, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येतं. रेखा. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? दिलेल्या वर्णमालेतून सॉरी वर्णमालेतील टच्या डावीकडील सातवे वर्ण कोणते? पहा, ही उजवी बाजू आहे, ही डावी बाजू आहे. ट अगोदर ट कुठं आहे बघा. ट हे अक्षर शोधून काढा, इथं आहे हे ट. आता टच्या डावीकड, ही डावी बाजू आहे, डावीकड टच्या डावीकड काय काय येतंय? हे त्र येतंय, झ येतंय, ज येतंय, छ येतंय, च येतंय, त्याच्यानंतर य येतंय, त्याच्यानंतर घ येतंय. मग आता सातवे अक्षर म्हणले त्यानं, टच्या डावीकडील सातवे अक्षर, डावीकडील सातवे, हे पहिले, दुसरे, तिसरे, चौथे, पाचवे, सहावे, सातवे. सातवे अक्षर कोणते येऊ लागले? घ येऊ लागले. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, घ. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक तीन घ हे अक्षर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. प्रश्न सहावा, दिलेल्या वर्णमालेत दिलेल्या वर्णमालेत ढच्या उजवीकडील उजवीकडील पाचवे वर्ण कोणते? पहा, आपल्याला वर डावीकडे दिलं तर वरच्या प्रश्नात, इथं उजवीकडे दिले. आता काय वर्णमाला काय पहा, ही वर्णमाला इथं आहे. काय म्हणतंय? ढच्या, ढ कुठं आहे? इथं आहे ढ, त्याची उजवी बाजू इकडं आहे. ढच्या पुढं काय आहे? हे न, त, थ, द, ध, न, प, फ, ब. कितवं विचारले? पाचवं विचारले. कितवं विचारले? पाचवं. ही एक, दोन, तीन, चार, पाच. का आलं मग? ध हे अक्षर येईल. काय अक्षर येईल? ध. पाचवं वर्ण कोणता आहे? ध. पहा इथं आहे का नाही? हे ढच्या पुढं एक, दोन, तीन, चार, पाच आलं. पाचवं वर्ण कोणता आहे? ध आहे.
आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. हे तिसरी चौथीसाठी Shreya Manthan I am winner M T S B T S साठीची महत्त्वाची तासिका आहे. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात का आहे? प्रश्न क्रमांक सात पहा, दिलेल्या वर्णमालेतील प्रश्न थोडासा वेगळा आहे. दिलेल्या वर्णमालेतील प्रत्येक गटातील प्रत्येक गटातील मधले अक्षर मधले अक्षर किंवा मधले वर्ण काढून टाकून तयार झालेल्या नवीन वर्णमालेतील सतरावे अक्षर किंवा वर्ण कोणते? पहा प्रश्न काय म्हणते पहा, काहीच अवघड नाही. तुम्हाला वाटत असेल काहीतरी वेगळाच प्रश्न दिले बाबा, कसला हे प्रश्न? दिलेल्या वर्णमालेतील प्रत्येक गट म्हणजे प्रत्येक गट म्हणजे हो का, हे एक गट आहे, हे एक गट आहे, हे एक गट आहे, हे एक गट आहे, हे एकूण पाच गट आहेत. कोणकोणते आहेत पहा. पहिल्या गटात काय? क, ख, ग, घ, य. दुसऱ्या गटात च, छ, ज, झ आणि त्र. तिसऱ्या गटात ट, ठ, ड, ढ, न. पुढं त, थ, द, ध, न. पुढचा गट प, फ, ब, भ, म. हे पाच गट आहेत. हे एक गट पाचचा, हे दुसरा गट पाचचा, तिसरा गट पाचचा, चौथा, पाचवा. प्रत्येक गटातील मधले, आता पाचचा गट असल्यामुळं मधलं अक्षर कोणतं जाईल ह्याच्यातलं? हे ग निघून जाईल, ह्याच्यातलं हे ज निघून जाईल, बरोबर आहे. ह्याच्यातलं मधलं ड निघून जाईल, ह्याच्यातलं द निघून जाईल आणि ह्याच्यातलं ब निघून जाईल. मग आता हे मधले अक्षर वर्ण काढून टाकून काढले, मग तयार झालेल्या नवीन वर्णमालेतील सतरावे, हे पहिले, दुसरे, आता ग ला तीन नंबर द्यायचा नाही, या घ ला तीन, हे चार, पाच, सहा, हे त झ ला सातवा येईल, हे आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा. कोणतं आलं हो सतरावे अक्षर? प येतंय. आलं का लक्षात? आता काय करायचं माहित आहे का, असं एवढं सगळं करत बसा, परत त्याला मोजा, त्याच्यापेक्षा काय करायचं, ही वर्णमाला तुम्हाला दिली असते पेपरमध्ये ह्या प्रश्नाच्या वरच्या बाजूला आणि त्याच्यावर प्रश्न विचारले असतात. मध्ये मधलं कोणतं ग गेलं, इथं चार राहिले, इथलं म गेलं, हे चार, हे चार आणि चार आठ, इथले चार राहिले बारा, तेरा, चौदा हे गेले निघून, पंधरा, सोळा, सतरा, सतरावा कोणतं आलं प. एकदम सोपा अशा पद्धतीनं करायचं. आलं का लक्षात? प्रश्न जरी मोठा असला तरी त्याचं उत्तर काही अवघड नाही. पुढचा प्रश्न, आठवा प्रश्न काय आहे? दिलेल्या वर्णमालेत न हे वर्ण, दिलेल्या वर्णमालेत न कोणता आहे लक्षात ठेवा जावा, न हे वर्ण दिलेल्या वर्णमालेत न हे वर्ण घ पासून मोजल्यास कितवे येते? पहा प्रश्न काय म्हणतंय, दिलेल्या वर्णमालेत न हे वर्ण, न बाणाचं, न हे वर्ण कोणतं वर्ण न, या घ पासून जर मोजलं तर कितवं येतंय? घ कुठं आहे? इथं आहे. हो का, हे घ पुन्हा य, छ, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न. आता आपल्याला काय म्हणतंय, घ पासून मोजल्यास कितवं येतंय? हे पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. कितवं येतंय हो? बारावे येते. कितवं येते वर्ण? बारावे येते. पहा घ पासून मोजा, एक, दोन आणि हे पाच, सात झाले, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. किंवा हे दोन आणि हे पाच आणि इथे हे पाच, दहा नंबर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. कितवं येते? बारावं येते. आलं का लक्षात?
चला, मदने, खोमने, तळेकर, खांडवे, निकम. अकरावं येत नाही निकम, बारावं येते. नववा प्रश्न काय? नववा प्रश्न आपल्यासाठी, दिलेल्या वर्णमालेत ग आणि ज, दिलेल्या वर्णमालेत ग आणि ज या दरम्यान जितकी अक्षरे आहेत, या दरम्यान जितकी अक्षरे आहेत तितकीच अक्षरे त आणि कोणत्या वर्णाच्या मध्ये आहेत. पहा काय म्हणते आपल्याला, दिलेल्या वर्णमालेत ग आणि ज या दरम्यान, आता ग आणि ज च्या दरम्यान किती कोणकोणते अक्षर आहेत बघा. हे ग, घ, य, च, छ, ज. आता या दरम्यान म्हणलं का ह्या ग ला बी धरायचं नाही आणि ज ला बी धरायचं नाही, ग ला बी धरायचं नाही, ज ला बी धरायचं नाही. मग किती झाले हे? एक, दोन, तीन, चार अक्षर आहेत इथं. किती वर्ण आहेत हे? चार वर्ण आहेत. मग पुढं काय म्हणते त्यानं, तितकीच अक्षरे त, हे त आणि कोणत्या ह्याच्यामध्ये आहेत? मग तच्या पुढं कोणकोणते अक्षर आहेत? थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म. आता तच्या पुढं मोजा चार, ह्या तला सोडायचं, तला सोडून द्यायचं. त्याच्यामध्ये एक, दोन, तीन, चार आहे, तसं एक, दोन हे चार. मग कोणता आहे? प. तच्या आणि पच्या मध्ये आहेत. उत्तर काय आलं? प. हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? प. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चला, खांडवे, पिंगळे, तांबे, मदने.
स्वरा I am बारा काय लिहिलीस? प्रश्न क्रमांक दहा काय आहे? प्रश्न क्रमांक दहा. पहा, क बरोबर एक, ख बरोबर दोन असे क्रमांक देत गेल्यास, असे क्रमांक देत गेल्यास खालीलपैकी कशाची बेरीज पंचवीस येईल? पहा काय म्हणतंय, इथं पर्याय दिलेत, ते पर्याय लिहू आपण. घ अधिक ठ, त अधिक झ, न अधिक च आणि ब अधिक भ. क ला एक नंबर द्यायचं, ख ला दोन, ग ला तीन. पहा वर्णमाला आपली काय आहे? क ख ग घ, त्याच्यानंतर य, च छ ज झ त्र, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म. आता पहा, आता क ला एक, ख ला दोन, ग ला तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि हे पंचवीस. आता कशाची बेरीज पंचवीस येईल म्हणतंय. आता घ आणि ठ घ्या, घ अधिक ठ, घ किती नंबरला आहे? चार, अधिक ठ किती नंबरला आहे? बारा. मग ह्याची बेरीज किती झाली? सोळा. हे येईल का? नाही. आपल्याला बेरीज किती आली पाहिजे? पंचवीस. तर त अधिक झ घ्या, त किती नंबरला आहे? हे पाच आणि पाच दहा, पाच पंधरा आणि एक सोळा नंबरला आहे. अधिक झ किती नंबरला आहे? नऊ नंबरला आहे. सोळा आणि नऊ किती येते? पंचवीस. म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. यानंतर लागलीच सात वाजता उतार्याची तासिका आहे. नवोदयसाठी खूप महत्त्वाची तासिका आहे ते उतारा आपल्याला त्या ठिकाणी अभ्यासावयाचा आहे. चला, श्रेया नरखेडकर. चला, यानंतर त्या तासिकेला सर्वांनी जॉईन व्हा, तिसरी चौथीचे मुलं पण. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe. परत उद्या आपण याच वेळेला भेटायचं आहे. दररोजचं एवढं सकाळची शाळा आहे तोपर्यंत तासिका याच वेळेला होतील. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.